तर हे शिल्लक राहिलेलं मी आता केस धुताना वापर करणार आहे. तर याच्यामध्ये
चल घरी, चल घरी. रस्त्याने मागं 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 येतो नुसता. चल लवकर घरी. तो तो कसं लोळत चाललंय. चल उठ उठ, अरे उठ ना म्हण्या, उठ की लवकर. उठ उठ उठ, चल लवकर. चल घरी, घरी चल ना डब्यात, चल ना घरी, चल ना, चल ना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात मण्यापासून झालेली बघा. मी चालली होती शाळेत आयुषला सोडायला आणि हा डब्बा मागं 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 येत होता. दोनदा त्याला आम्ही घरी येऊन सोडलं पण तरी तो ऐकतच नव्हता. त्यामुळे थोडंसं शूट घेतलं होतं त्याचं. तो कसा जाऊ देत नव्हता की समोर येऊन लोळत होता. आयुष गेलाय मस्त शाळेमध्ये, आज छान छान कपडे घालून गेलाय. आज त्याचं भाषण आहे शाळेमध्ये, तर बघू आज कसं करतोय. आज सेकंड टाईम तो भाषणामध्ये भाग घेणार आहे, म्हणजे घेतलाय. तर बघू भाषण कसं करणार आहे, कारण आज आहे बारा जानेवारी, तर आपल्या राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आज. त्यामुळं त्यानिमित्ताने त्यांच्या शाळेत भाषण वगैरे ठेवले. तर राजमाता जिजाऊंनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती इतके चांगले संस्कार केलेत ना, त्या त्यांच्या संस्कारांमुळं आपल्या महाराष्ट्राला छत्रपती लाभलेले आहेत. तर अशा या राजमाता जिजाऊंना माझा कोटी कोटी प्रणाम.
घरात बसायचं, हा बाहेर जायचं नाही अजिबात. मला जाऊ देत नाही ना तू कुठं, तू पण नाही जायचं कुठं. माझी ओढणी नाही वळायची अजिबात, मला नमस्कार नाही लावायचं मला अजिबात, कळलं तुला? सोड सोड माझी ओढणी, मी जाऊ देणार नाही बाहेर. तुम्हाला काय कर, मी तुला बाहेर जाऊ देणार नाही. माझी ओढणी सोड, सोड ओढणी माझी, मी नाही जाऊ देणार तुला. सोड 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 ओढणी, ओढणी सोड, सोड माझी ओढणी, सोड सोड.
मला डोक्याला जरा मसाज वगैरे करायचं आहे, कारण केस धुवायचेत मला. तर त्याच्या आधी मी केसांसाठी नाही काय औषध म्हणलं तरी चालेल. तर हे असं मी बनवून घेतले बघा, चहासारखं दिसते पण नाही आहे ते औषध आहे केसाला लावायचे. त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे मी, मेथीदाणे टाकलेत आणि आपली चहा पावडर टाकली आहे, सब्जा पण टाकला आहे आणि ते सगळं उकळून घेतलं आहे. आणि आता उकळल्यानंतर ते थंड झालं आहे. आता मी डोक्याला लावून घेते हे. तर चला आता मसाज करायचा आहे आणि त्यासाठी आता हे असं सेंटरला नाही का, इथं सेंटरला खरं लावायचं असतं ते. तर आता केस दोन्ही बाजूला घेते आणि इथं सेंटरला लावून घेते.
चला आता हे मस्त लावून झाले. आता केस आपले असे वर बांधायचे, तोपर्यंत मग चांगलं केसांना ते सगळं पाणी मेथीदाण्याचं वगैरे सगळं पाणी एकदम छान लागतं आणि मुरतं डोक्यामध्ये छान असं. आणि नंतर मग केस धुवून टाकू. एवढं शिल्लक राहिलं आहे माझं, तर हे शिल्लक राहिलेलं मी आता केस धुताना वापर करणार आहे. तर याच्यामध्ये शॅम्पू ॲड करायचा, मिक्स करायचं चांगलं फेस होईपर्यंत आणि तेच परत डोक्याला आपण लावून टाकायचं आणि केस त्याने स्वच्छ धुवून काढायचे आणि नंतर झालं आपलं. आणि हे बनवायचं जेव्हा कधी, हे जेव्हा आपल्याला केस धुवायचे असतील तेव्हाच बनवायचं, बनवून ठेवायचं नाही, नाहीतर मग चांगलं नाही वाटत, वास चांगला नाहीत, कारण आपण के याच्यामध्ये कांदा पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे जेव्हा आपल्या डोक्याला लावायचे तेव्हाच हे बनवून ठेवायचं. चला आता माझं लावून वगैरे झालं आहे, मी आता पुढची कामं चालू करते. हे तोपर्यंत असंच राहून देते आणि थोड्या वेळाने केस वॉश करते. तर फायनली माझे केस धुवून झालेत बघा, आणि बघा किती मस्त वाटतायत, असे मऊ मऊ झालेत आणि छान पण वाटते, फ्रेश पण वाटते. तर केस धुण्या अगोदर नक्की हे करून बघा तुम्ही, खरंच खूप छान आणि फायदेशीर असतील तुम्हाला.
आज आयुषने मस्त भाषण दिलं. आयुष कसं वाटलं तुला आज?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं तुला ना?
हा, सरांचं नाव माझंच येतंय.
आज नाही भीती वाटली ना? एकदम भारी वाटलं असेल ना तुला? सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या ना?
हा.
अरे वा, माझा आयुष गुड बॉय झाला आज. मस्त आवरून गेला होता आणि मस्त जिजाऊ मातेचं भाषण देऊन आला.
सगळ्यांनी टाळ्या वाजवलं परत.
परत कुठं आले हो?
हा, वर्गात आलो.
हा का? पण मॅडम काय तारीफ केली का तुझी? मॅडमनी काय म्हणली?
आयुष चांगलं भाषण केलं आज, पुढच्या वर्षी जास्त चांगलं भाषण करायचं.
अरे वा,
पण जेवढं आलं तेवढं बो तेवढं बोललं मी.
तेवढं बोलला तू, बोबला नाही बोलला ना तिथं मम्मा?
नाही, बोबडं नाही बोललं. मस्त.
मस्त. आयुष किती गोड हसतोय आज, <laughs> येडा गुंडू.
तर आयुषचं भाषण मस्त झालं बघा फायनली आज बा. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा घेतलं होतं त्यांनी तेव्हा जरा प्रॉब्लेम झालता, तेव्हा फक्त स्वतःचं नाव सांगितलं आणि काय आहे ते सांगितलं. आज तर सगळी माहिती सांगून आला एकदम. अभिनंदन. माझीच मेहनत आहे, रात्री तोंड दुखायला लागलं माझं बडबड करून करून आणि झोप पण यायला लागली होती.
हा, तरी हा. आणि ना ज्यांना जे- ज्यांचं य- जेवढं चांगलं भाषण होतं त्यांना केळी पण दिली.
तुला मजा आली ना?
हा.
तू एन्जॉय केला ना? बा चला आता या गोष्टी मी आयुषला आता छान छान नाश्त्याला बनवते. हम्म?
<laughs>
रात्र झाली आता आणि आता झालं जेवायचा टाइम. जेवण काय नेहमीप्रमाणे केलेलंच आहे, जेवायचं काही टेन्शन नाही आहे आपल्याला. पण एक मस्तपैकी आज आम्ही नाही का बाहेर जाणार आहे, त्यासाठी आज रात्रीच निघणार आहे आणि त्याचा खरा ब्लॉग तुम्हाला नंतर पूर्ण बघायला मिळणार आहे. तर आजचा ब्लॉग आपल्याला इथंच संपवायचा आहे. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.